महिला असो किंवा पुरुष असो, प्रत्येकांनाच असं वाटतं की त्यांचे केस म्हणजे खूप गळत आहेत आणि बऱ्याच वेळेला पुरुष आहेत ते लवकर टकले होतात किंवा त्यांच्या केस आहेत ते महिलांच्यापेक्षा लवकर जातात. मग याच्या मागचं कारण काय आहे? किंवा महिलांचे केस देखील अति जास्त जसजसं वय वाढायला लागतं किंवा लहान वयात देखील केस पांढरे होतात किंवा केस गळतात, मग हे नेमके केस का गळतात? तुम्ही म्हणाल की आम्ही बरेचसे तेल्स वापरले, बाजारातले प्रत्येक प्रोडक्ट्स वापरून झाल्या, होम रेमेडीज देखील करून झाल्या, तरी देखील केस गळती आहे ती कमीच आली नाही. कारण काही चुका असतात त्या आपण दररोज करत असतो आणि त्याच्यामुळं देखील आपले केस आहेत ते गळतात. आपले केस आहेत ते एकदम धाग्यासारखे असतात, नाजूक धाग्यासारखे असतात. त्यांना जरी आपण झटका दिला तरी देखील केस गळू शकतात, इतके आपले हे केस नाजूक असतात. कारण हे प्रोटीनने बनलेले असतात, कॅरेटीनने बनलेले असतात, म्हणून हे खूप नाजूक असतात. त्यांची काळजी देखील तितकी जास्त घेणं गरजेचं आहे. जाणून घ्या की तुमच्या केस गळतीचं कारण काय आहे आणि मग त्याच्यावरती उपाय करा. मग बघा तुमची केस गळती आहे ती काही दिवसातच कमी होईल.
आता केस गळतीचं पहिलं कारण आहे ते म्हणजे जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तरी देखील आपले केस गळतात. आता दुसरं कारण आहे केस धुतल्यानंतर लगेच रगडून पुसायचे नाहीत. हे बऱ्याचदा पुरुष आपले केस आहेत ते रगडून पुसतात, त्यामुळे त्यांची केस गळती होते. तिसरा नंबर आहे केसांचा गुंता जर काढायचा असेल किंवा ओले केस विंचरायचे असतील तर मोठ्या दातांचा कंगवा वापरायचा, ज्याच्यामुळं केस गळती कमी होते. चौथा नंबर आहे केसांना उगाचच हात लावायचा नाही, त्यामुळे बॅक्टेरिया जातो आणि केस गळती होण्याची शक्यता वाढते. पाचवा नंबर आहे उन्हाळ्यामुळे देखील केस गळतात, रुक्ष होतात, त्यांना फाटे फुटतात आणि त्यामुळे देखील केस गळती ही वाढू शकते. आता जे धूम्रपान करतात त्यांची देखील केस गळती आहे ती मोठ्या प्रमाणात होऊ शकते, कारण रक्तपुरवठा हा कमी होतो. केसांना रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे तुमची केस गळती होऊ शकते. सातवं आहे धावपळीचं जीवन, याच्यामुळं ताणतणाव, यामुळं केस पांढरे होतात किंवा केसांची गळती आहे ती देखील होऊ शकते. आता आठवं कारण आहे ते म्हणजे धूळ, प्रदूषण, कोंडा, खाज यामुळे देखील केस गळती होते. याच्यासाठी तुम्हाला स्वच्छतेची गरज आहे, केस व्यवस्थित क्लीन करण्याची गरज आहे. आता ह्या सगळ्या होत्या ज्या तुम्हाला बाहेरून असतात. आता अशा काही 8 गोष्टी आहेत जे तुम्हाला शरीरातून कमी पडल्यामुळे देखील तुमची केस गळती होते. ती म्हणजे व्हिटॅमिनची कमतरता. जर तुमच्या शरीरामध्ये कोणत्याही एका व्हिटॅमिनची जरी कमतरता असेल तरीही केस गळतात, त्यामुळे व्हिटॅमिनची कमतरता आपल्या शरीरामध्ये भासून देऊ नका. रक्ताची जसं महिलांना मासिक पाळी येते त्यावेळेला देखील जर जास्त मोठ्या प्रमाणात रक्तप्रवाह होत असेल तरी देखील आपले केस आहेत ते गळण्याची शक्यता असते.
आता तिसरं म्हणजे जर हिमोग्लोबिनची कमतरता आपल्या शरीरामध्ये असेल, बऱ्याच महिलांना हिमोग्लोबिनची कमतरता शरीरामध्ये उत्पन्न होते आणि त्याच्यामुळे देखील केस गळती आहे ती मोठ्या प्रमाणात होते. चौथं आहे ते म्हणजे आपण केमिकलयुक्त डाय वापरतो आणि या डायमुळे देखील आपले केसांची मुळं आहे ते हळूहळू कमकुवत होत जातात आणि केस गळती ही वाढत जाते. बऱ्याच वेळेला आपण आहे ते केस स्ट्रेट करायला जातो आणि केस स्ट्रेट करताना देखील केस आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात गळतात किंवा तुटतात. आता सातवं आहे ते म्हणजे महिला कधीही आपले केस ट्रिम करत नाहीत, कधीही आपले केस कट करत नाहीत, त्यामुळे देखील केस तुटण्याची शक्यता असते. आणि शेवटचं आहे म्हणजे बऱ्याच वेळेला आपण हाय बन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल करतो, त्यामुळे केस ओढले जातात, ताणले जातात, केस मुळापासून उपटून येतात, त्याच्यामुळे देखील केस गळती आहे ती होते आणि नवीन